बरोबर आहे. बस कसं आहे तुम्ही हो? नाही करायचं. पत्रकार आहे.
बरोबर सर, सॉरी.
मग अरे 2 मिनिटं थांबा म्हणून ढकलून नसते. नाही, याच्यामुळेच कोणी येणार नाही.
जाऊ द्या, ॲडजस्ट.
सगळ्याला माहिती आहे राव.
जाऊ द्या, त्यांनी सोडून द्या ना विषय बाकी.
हो का?
त्यांना काय माहिती राहतं कोणी काय ते ढकलून देते डायरेक्ट मग.
भाऊ, खालचा लॉक असेल तर धावला त्याच्यामध्ये फिट नाही. त्याच्यामध्ये फिट नाही राहील. इथं पुरा संभाजीनगरमध्ये नाही असं म्हणजे आणि आपलं बनवायचं 12 लाख रुपये दिले, 3 लाख रुपयाचं मशिनरी आहे, 15 लाख रुपये फक्त आपल्या याच्यात. उगाच म्हणतो तो भाऊचं काम आहे. पेशंटमध्ये टाकला बी तर पुन्हा भीती वाटते आम्हाला. ऑर्डर नाही केली, ऑर्डर नाही केली आपल्याला.
भाऊ, भाऊ, इकडे बघ. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
2 मिनिटं भैया. काय सांगला आज
दसरा आणि विजयादशमीच्या निमित्तानं शहरातील सर्व मतदारांना, नागरिक बंधू भगिनींना, मित्रांना हार्दिक शुभेच्छा. गेल्या काही दिवसापासून शहरामध्ये पडणारा पाऊस, ग्रामीण भागामध्ये पडणारा पाऊस, त्यामुळं उद्भवलेली परिस्थिती ही सर्वांना ठाऊक आहे. म्हणून अशा वेळेला या शहरातील किंवा जिल्ह्यातील जे रुग्ण असतात त्यांच्या सेवेसाठी आज आम्ही 5 ॲम्ब्युलन्स, कार्डिक ॲम्ब्युलन्स आहेत, त्याच्यामध्ये रुग्णाची सेवा करण्याचं ठरवलंय. म्हणून आपण पाहता की पाचही ॲम्ब्युलन्स एकदम अद्ययावत हे आणलेले आहेत. यातील काही ॲम्ब्युलन्स एक घाटी रुग्णालयाला, एक सिग्मा हॉस्पिटल, हेगडेवार किंवा इतर ठिकाणी असं देण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून रुग्णाची चांगली सेवा होईल. आपण दरवेळेला यांना सहकार्य करतच असतो, परंतु एक प्रयत्न हा आम्ही आमच्या सर्वांतर्फे केलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा दसरा दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा.